लाडक्या बहिणींना तर अपडेट मिळणारच आहे, परंतु जी बातमी समोर आलेली आहे ती बातमी बघा पहिले. आम्ही तुम्हाला सांगत आहोत ती कुठल्याही पॅडबटाची स्टोरी नाही, तर ही बातमी इराणच्या तेहरानमधील एक मोहतरमा अचानक चर्चेत आले आहे. तर बघा, इस्रायलची गुप्तचर यंत्रणा मोसाद ही सफाईने काटा काढण्यासाठी आणि नामनिराळ राहण्यासाठी ओळखली जाते. मोसादसाठी काम करणाऱ्या कॅथरीन पॅरेज शेकडनं आपल्या सौंदर्याचं असं जाळं फेकलं की त्यात इराणचे 9 शास्त्रज्ञ फसले. त्यांना ठार करून ते आता गायब झाले आहे. ते कुठे आहे हे सांगता येणं कठीण आहे. तर बघा, तर ही बातमी देखील महत्त्वाची होती. तुम्हाला देश विदेशाच्या महत्त्वाच्या बातम्या पण मी तुम्हाला सांगत आहे, सोबत लाडकी बहीण योजनेची अपडेट पण देत आहे. तर तुम्ही सर्वजण लाडकी बहीण योजनेचा जो काही 1500 रुपयाच्या हप्त्याची वाट बघताय ना, तर तो कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे SMSची वाट बघा थोडी, SMS तुम्हाला पडतील लाडक्या बहिणींनो.